अं, राम राम मामा.
राम.
राम राम.
अं, माझं नाव प्रवीण अग्रवाल, मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं. मामा, आपलं पूर्ण नाव काय?
माझं नाव कदम मारुतराव दादाराव कदम, राहणार वरताळा.
अं, मारोतराव दादाराव कदम, राहणारे वरताळ्याचे.
कदम, राहणार वर राहणार वरताळा, वसमत, हिंगोली.
तालुका कोणता? अं, जिल्हा हिंगोली. बरोबर आहे.
उपसरपंच माझे.
हा, उपसरपंच आहेत, बरोबर आहे. आज आपण अं, मारुतीराव कदम साहेबांच्या वरताळा या गावच्या, त्यांच्या वरताळा गावच्या शिवारामध्ये आज आलेलो. अं, त्यांचा हा हळदीचा प्लॉट आहे. अं, मामा, हे म- हळदीचा प्लॉट किती आहे पूर्ण?
अं, एक एक एकर सांगायचं काय?
अर्धा.
अर्धा अर्धा एकर, अर्धा.
अर्धा एकर आहे. आणि दुसरं पीक कोणतं आहे?
टमाटा.
ते टमाटर टमाटर.
टमाटर, ते पण किती? अर्धा एकर येईल, बरोबर आहे.
अर्धा एकर.
हम्म.
चालतंय. तर आजची तारीख काय आहे बरं?
आठ.
आजची तारीख आठ नऊ नऊ सात नऊ.
नऊ नऊ जुलै दोन हजार पंचवीस आहे.
हम्म.
चालतंय. आणि या पिकाची लागवड म्हणजे जसं हळद आहे, हळदीची लागवड वगैरे कधी झालेली आहे आपली?
पंचवीस.
नाही, अठ्ठावीस आहे ना?
पंचवीस.
पंचवीस पंचवीस जून काय जुलै मे
पंचवीस
प
काय पंचवीस मे नाही.
पंचवीस मे.
पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी या हळदीची लागवड झाली आहे, बरोबर आहे.
पंचवीस.
तर या हळदीची कंडिशन दाखवतो मी. हळद पाहिली तर जा जास्त वाढ वगैरे नाही आहे. एक वीत वाढली आहे, एक वीत दोन बोट वाढलेली आहे. आणि पानाची साईज वगैरे बघता तुम्ही तीन आणि तीन सहा बोटाची पानाची साईज आहे, बरोबर आहे. आता ही अशा पद्धतीनं हळद आहे, दोन दोन तीन तीन पानावर एक वीत दीड वीत वाढलेली आहे हळद, बरोबर आहे.
बरोबर आहे.
चालतंय. तर आजची तारीख तुम्ही म्हणल्याप्रमाणे नऊ जुलै दोन हजार पंचवीस आहे. या दिवशी मी आमच्या Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar या कंपनीची अमेझिंग, अमेझिंग या शब्दाचा अर्थ चमत्कारिक असे रिझल्ट असणारी आमची दोन ड्रिचिंग आणि चार फवारणीची परफेक्ट किट आज तुम्हाला देत आहे, बरोबर आहे.
नमस्कार. ठीक आहे.
तर आजची तारीख नऊ तारीख आहे.
नऊ तारीख हो.
तर तुम्ही आज याला फवारणी करणार आणि उद्या सकाळी ड्रिचिंग करणार, चालतंय.
हो ना. ठीक आहे.
तर तुम्हाला अपेक्षित रिझल्ट काय हवा आहे आमच्याकडून?
आम्हाला एकरी पस्तीस हजार रुपये, पस्तीस क्विंटल तरी, पस्तीस चाळीस क्विंटल
पस्तीस चाळीस निघाय पाहिजे ॲव्हरेज.
गेल्या वर्षीचा उतारा किती आपला?
हे म्हणजे पंचवीस तीस आलता.
ते पंचवीस तीस चालता.
पंचवीस तीस, चालतंय, बरोबर आहे.
याच्या तुमच्या वापरल्या तर जास्त वाढून याय पाहिजे. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला आत्ता सध्याच्या कंडिशन ही आहे, तर इथून पुढच्या दीड महिन्यात कशी काय काय पाहिजे तुम्हाला?
हं. चांगले अं, पोंगे फिंगे जास्त,
क्वालिटी
पोंगे जास्त पाहिजे,
क्वालिटी फिलिटी वाढायला पाहिजे,
फार फार फुटवा
फुटवा जास्त पाहिजे,
फुटवा जास्त पाहिजे,
जास्त पाहिजे ना, फुटवा जास्त पाहिजे.
बरोबर आहे.
पानाची रुंदी, काळोखी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं पिकावर काळोखी चांगली पाहिजे. चालतंय चालतंय.
हं.
तर आजची तारीख तुम्ही म्हणल्याप्रमाणे नऊ जुलै आहे. तर इथून पुढं एक दीड महिन्याचा आपण एक रिझल्टचा व्हिडिओ काढू, त्यामध्ये तुमची प्रतिक्रिया जाणून घेऊ की या पिकाला रिझल्ट आला नाही आला, तुम्ही तुमच्या शब्दात व्यक्त करायचं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तसेच एक प्रयोगशील प्रगतशील शेतकरी आणि मामांचे चिरंजीव आहेत, तुमचं नाव?
नातू.
नातू नातू नातू.
नातू आहेत. साहेब, आपलं पूर्ण नाव?
नितीन ज्ञानेश्वर कदम.
नितीन ज्ञानेश्वरराव कदम, हे तुम्ही पण वरताळायचेच, बरोबर आहे.
कदम. हां.
चालतंय, धन्यवाद साहेब.
एक काम करू आपण, बिना फवारणी ठेवून ठेवता टमाट्याला.
नाही, ड्रिचिंग ड्रिचिंग पण पाहिजे.
चिंग चिंग पाहिजे म्हणजे डिचिंग त्या ना नुसत्या फॉर्म्युला नाही एक.
हम्म. अं, राम राम मामा.
रामराव.
अं, माझं नाव प्रवीण अग्रवाल, मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं. अं, मामा, आपलं पूर्ण परिचय सांगा.
कदम मारुतराव दादाराव, वरताळा, राहणार वरताळा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
अं, बरं, कदम दादाराव म-
मारुतराव दादा.
मारुतराव दादाराव दादाराव कदम, वरताळा, तालुका वसमत.
अं, मारोतराव दादाराव, राहणार अं, वरताळ्याचे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, बरोबर आहे.
बरोबर.
आज आपण कदम मामांच्या वरताळा या गावच्या शिवारामध्ये त्यांच्या अर्धा एकर टमाटा आणि अर्धा एकर अं, हळदीच्या म, प्लॉटसाठी एक नेक्सस रेव्होल्युशनची अमेझिंग ॲग्रोबायो किट दिली ती मामा आपल्याला.
हो ना.
कधी दिली ती तारीख?
नऊ जुलै दोन पंचवीस जुलै.
नऊ जुलै, नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी. या प्लॉटला आणि हळदीच्या अर्धा एकरच्या प्लॉटला आपण ट्रीटमेंट कधी चालू केलं?
दहा तारखेला, दहा दहा
दादा.
दहा तारखेला.
जुलैला.
आणि आमचं ट्रीटमेंट करणारे आपलं नितीन म- म- भाऊ, आपलं परिचय सांगा.
नितीन ज्ञानेश्वर कदम, वरताळा.
नितीन ज्ञानेश्वर कदम, वरताळ्याचेच.
कदम. हो.
तुम्ही ट्रीटमेंट पूर्ण केलं याचं, बरोबर आहे.
हो.
नऊ तारखेला तुम्हाला औषध दिलं, तर तुम्ही ट्रीटमेंट कशा पद्धतीने केलं बरं?
हो. दहा तारखे. तुम्ही जसं सांगितलं तीन अं, दोन फवारण्या, चार ड्रिचिंग.
हां, बरं, दोन ड्रिचिंग चार फवारण्या,
आपल्या हो, आतापर्यंत आपल्या दोन ड्रिचिंग तीन फवारण्या झाल्या.
बरोबर आहे. म्हणजे वीस दिवसाच्या फरकानं दोन ड्रिचिंग केल्यात आणि आठ आठ दिवसाच्या फरकानं तीन फवारण्या झाल्यात.
हो. तीन फवारण्या झाल्या.
आता तुम्हाला दहा जुलै दोन हजार पंचवीसपासून तुम्ही आत्तापर्यंत ट्रीटमेंट केलं. आजची डेट तारीख काय आहे बरं?
आजची तेरा ऑगस्ट.
तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, बरोबर आहे. म्हणजे या प्लॉटला आपलं ट्रीटमेंट चालू म, संपून म्हणा, म, संपलं नाही आणखी, एक
एक महिना. नाही, एक
एक एक
फवारणी बाकीच आहे.
फवारणी बाकी.
फवारणी बाकी आहे ना.
म्हणजे एक महिना तीन दिवसाचा कालावधी झाला आहे,
तीन दिवस.
हो ना, हो ना.
बरोबर आहे. म्हणजे एक एक महिना तीन दिवसाच्या कालावधीमध्ये दोन ड्रिचिंग आणि तीन फवारण्या केल्यात. चौथ्या फवारणीचा रिझल्ट आणखी येणं बाकी आहे.
बाकी आहे.
येणे बाकी.
ते आणि पहिल्या प्री व्हिडिओमध्ये आपण या प्लॉटची कंडिशन दाखवली होती.
हो.
आजची कंडिशन काय आहे तुमच्या हिशोबानं?
आजची कंडिशन छान आहे. टमाटर वगैरे खूप लागले.
आणि तुम्हाला जे रिझल्ट वगैरे आहे, तुम्हाला समाधानकारक
समा समा
हो, समाधान करा.
रिझल्ट भेटला आहे?
समाधान कर सर.
म्हणजे मी जर ज्या परीनं बोललो होतो तुम्हाला किट देण्याच्या आधी की बाबा एक महिन्यामध्ये तुम्हाला रिझल्टच दिसून जाईल,
हो. हळदीला बी टमाट्याला
खूप फरक.
बरोबर ना?
आपले.
खूप फरक आहे.
हो.
चालतंय, टमाट्याची कंडिशन दाखवतो.
बरं ही मामा, अशा पद्धतीनं ही कंडिशन आहे. तुम्हाला एकदम रिझल्ट समाधानकारक भेटला, बरोबर आहे.
समा समाधान चांगला चांगला बरोबर.
आणि कमी कालावधीमध्ये माल वगैरे यायला लागला आहे. कसल्याही प्रकारचा या प्लॉटवर रोग आहे का?
रोग नाही, नाही रोगच नाही ना.
फुलगळ, फळगळ वगैरे काही आहे का?
फुलगळ काही काही काही
नाही ना. आपलं औषध वापरून तुम्ही एकदम समाधानी आहेत.
समाधान.
म्हणजे तुम्हाला मी म्हणलं होतं एकदम चमत्कारिक रिझल्ट भेटेल तुम्हाला. एक वीत दीड वीत वाढलेलं टमाटं होतं आहे, बरोबर आहे.
हो हो
आणि आजच्या कंडिशनला जवळपास नाही म्हणता म्हणता तुमच्या कमरेच्या वर गेला आहे प्लॉट, बरोबर आहे ना?
हो
ठीक
चालतंय. आता हे टमाट्याचा प्लॉट आपण दाखवला आहे, त्याच पद्धतीनं हळदीचा प्लॉट पण दाखवूया.
आहे, ठीक.
चालतंय. आपण त्यावेळेस आपलं हळदीवर उभं टाकून पहिले व्हिडिओ घेतला होता, बरोबर आहे.
हो ना, हो हो ना, बरं.
बरं, ज्यावेळेस आपण हळदीचं हे बघितलं म्हणजे किती वाढलेली आहे, तर त्यावेळेस एक सव्वा ईत वाढलेली होती,
हो.
हो हो.
बरोबर आहे. तर आता किती ईत वाढली बघा बरं हळद,
आत्ता
भाऊ बघा, बुडापासून शेंड्यापर्यंत दोन
तीन एक
तीन मीटरमध्ये
तीन
तीन चार तीन वरच वाढ
चार साडेतीन मीटर
तीन साडेतीन ईत.
चाल चालते ना.
आणि पानाची रुंदी बोटामध्ये बोटामध्ये बोटामध्ये
पुन्हा जाडी पुन्हा वाढली ना,
दहा अकरा बोट.
पाण्यातली जाडी वाढली.
दहा अकरा बोट अशा पद्धतीनं वाढ झालेली आहे. आणि प्लॉट जवळपास आता तुमच्या कुठपर्यंत यायले?
दहा.
कमरेच्या वर गेलाय,
हो, मांडल.
बरोबर आहे, मांडीला लागलाय. आणि मेन सगळ्यात महत्त्वाची या प्लॉटची काळोखी कशी वाटायली आज? आपण ज्यावेळेस प्लॉट हातामध्ये घेतला होता ट्रीटमेंटसाठी त्यावेळेस पिवळेसरपणा होता, वाढ एक वीत सव्वा वीत होती आणि पानाची रुंदी पण तेवढी नव्हती, एक तीन तीन ते चार बोट होती.
तेव्हा पिवळ सरपणा होता, पिवळसरपणा होता ना. आता फुटी पुन्हा जास्त करायची ना खालून.
फुटवे जास्त.
फुटवे पण करायले, बरोबर आहे,
एका फुटी झालं, फुटी
फुटवे चालू.
चालतंय.
फुटायची आली पुन्हा.
हे हे
हे फुटवे करायले, बरोबर आहे.
हम्म.
बरं, माळ माळव्याला तर पुरेपूर रिझल्ट भेटला आहे मामा तुम्हाला, आणि
माळव्याला.
शंभर टक्के.
त्या स त्यासोबतच आपला हळदीला पण पुरेपूर रिझल्ट भेटला आहे तुम्हाला. एकदम शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्का तुमचं समाधान झालं आहे, बरोबर आहे.
हो ना, बरोबर
बरं, आता याच्यानंतर दुसरं जो तुम्हाला जे क्षेत्र आहे शेतीचं, त्याच्यामध्ये आता आपलं औषध वापरणार का नाही वापरणार तुम्ही?
वापरणार ना.
बरोबर आहे. आणि आपलं खर्चाच्या हिशोबानं रिझल्ट एकदम एकदम चमत्कारिक आला आहे, अफलातून आला आहे, बरोबर.
चमत्कार चमत्कार. हो.
चालतंय. एकदा आता पूर्ण प्लॉटची कंडिशन दाखवतो.
चालतंय, धन्यवाद बाबा. चालतंय, धन्यवाद.